हाय हॅलो नमस्ते, मी Swati Sandbhor YouTube चॅनलवर अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. घरात भाजीला काही नसेल तर त्याचं टेन्शन सगळ्यांनाच येतं की काय करायचं म्हणून. तर आज मी तुम्हाला घरामध्ये असणाऱ्या साहित्यांमध्येच भन्नाट अशी रेसिपी दाखवणार आहे. अगदी कमी साहित्य आणि खायला तेवढीच खमंग आणि चविष्ट आज मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. तर इथे मी छोटे कांदे घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर मीडियम साईजचा कांदा असेल तरी काही हरकत नाही, तो सुद्धा चालेल. तर इथे मी छोटे कांदे घेतलेले आहेत. आपल्याला कांद्याची साल काढून घ्यायची आहेत. तर इथे मी कांद्याची साल काढून घेते. मोठा कांदा असेल तर तुम्ही मधनं कट करायचा. इथे मी गोल साईजमध्येच कांदा घेतलेला आहे. ह्याला मधनं अजिबातसुद्धा कट केला नाही, पूर्णपणे गोल घेतलेला आहे. फक्त साल वगैरे कांद्याची काढून घेतलेली आहे मी. तर अशाच पद्धतीने आपल्याला सगळे कांदे कट करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता मी सगळे कांदे कट करून घेतलेले आहे. कट केल्यानंतर गॅसवर मी कढई गरम करून घेतली होती. कढईमध्ये मी अर्धा ग्लास इतकं पाणी घातलेलं आहे. पाण्यावर आपल्याला चाळण ठेवायची आहे आणि चाळणीमध्ये आपल्याला ते कांदे ठेवायचे आहेत. ते कांदे ठेवल्यानंतर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि अगदी 7 ते 8 मिनटं आपल्याला झाकण ठेवायचं आहे. कांद्याला वाफ घ्यायची आहे. तर 7 ते 8 मिनटं झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. खूप जास्त कांदा आपल्याला वाफलून घ्यायचा नाही आहे, जेणेकरून भाजीमध्ये कांदा थोडासा काळपट होतो. तर इथे पाहू शकता सुरी मी कांद्यामध्ये घेतलेली आहे, तर अलगद जातीये सुरी त्याच्यामध्ये. तर आपल्याला गॅसवरनं खाली उतरून कांदे थंड करून घ्यायचे आहेत. तर कांदे थंड होईपर्यंत इकडे आपण फोडणीची तयारी करूया. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करू शकता. तर तेल गरम झालं की आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे आणि अर्धा चमचा आपल्याला जिरे घालायचे आहेत. जिरे मोहरी दोन्हीसुद्धा तेलावर व्यवस्थित आपल्याला तडतडून घ्यायचे आहे. जिरे मोहरी तडतडली की आपल्याला बारीक कट करून घेतलेला लसूण घालायचा आहे. इथे मी 3 ते 4 पाकळ्या बारीक कट करून घेतला होता लसूण. लसूणसुद्धा छान आपल्याला व्यवस्थित लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. लसूण लाल झाला की आपल्याला इथे बेडगी मिरची घालायची आहे अख्खी. बेडगी मिरचीसुद्धा तेलामध्ये छान तडतडली की इथे मी 2 कांदे बारीक कट करून घेतले होते. आपल्याला कांदा घालायचा आणि व्यवस्थित ट्रान्सफर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. तर कांदा ट्रान्सफर होईपर्यंत परतून घेतलेला आहे. इथे मी एका टोमॅटोची पेस्ट करून घेतली. कांद्यावर व्यवस्थित आपल्याला टोमॅटोची पेस्ट परतून घ्यायची आहे. तर इथे मी कांद्यावर व्यवस्थित टोमॅटोची पेस्ट परतून घेते. तर टोमॅटोची पेस्ट परत असतोपर्यंत एका साईडला इथे आपले कांदे थंड झालेले आहेत. तर आपल्याला कांदे कट करायचे आहेत. इथे मी अगदी दाखवते, आपण वांगं ज्या पद्धतीने कट करतो ना त्या पद्धतीने आपल्याला इथे कांदा कट करायचा आहे, जेणेकरून मसाल्यामध्ये पूर्ण तो कांद्यामध्ये गेला पाहिजे. तर अशाच पद्धतीने मी सगळे कांदे कट करून घेते. अजूनसुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा, साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी येईल.
तर इथे मी सगळे कांदे कट करून घेतलेले आहे. तर कांदे कट झालेले आपले, तर एका साईडला टोमॅटोसुद्धा छान व्यवस्थित परतून घेतलेला आहे. कांदा आणि टोमॅटो छान परतले की काही मसाले ॲड करायचे आहेत आपल्याला. इथे मी अर्धा चमचा पावभाजी मसाला घातलेला आहे. पावभाजी मसाल्याच्या ऐवजी तुम्ही किचन किंग मसाला घातला तरी चालेल. पावभाजी मसाला घातल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा मिरची पावडर घालायची आहे, अर्धा चमचा आपल्याला बेडगी मिरची पावडर घालायची आहे, 1 चमचा आपल्याला धना पावडर घालायची आहे, हळद आणि अर्धा चमचा आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. मसालेसुद्धा टोमॅटोवर कांद्यावर व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे आहेत. इथे मी कांद्यावर छान व्यवस्थित परतून घेते. तर कांद्यावर मसाले छान परतले की आपल्याला अर्धी वाटी दही घालायचं आहे. इथे मी अर्धी वाटी दही घालते आणि व्यवस्थित आपल्याला मोठ्या गॅसवर दही परतून घ्यायचं आहे. तर इथे मी दही छान व्यवस्थित परतून घेते. दही मी व्यवस्थित परतून घेतलेलं आहे. तर आपल्याला कांदे घालायचे आहेत आणि आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला मसाल्यांमध्ये कांदे मिक्स करायचे आहे. तर अगदी भन्नाट रेसिपी होते, दिसण्यावरच समजते, खायला अगदी हॉटेलसारखी लागते ही भाजी. एकदा नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने ही भाजी करून पहा. तर व्यवस्थित कांदे परतल्यानंतर आपल्याला पाणी घालायचं आहे. इथे मी गरजेनुसार पाणी घालते, तुम्ही तुमच्या गरजेनुसार पाणी कमी जास्त करू शकता. तर इथे पाणी घातल्यानंतर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 5 ते 6 मिनटं छान आपल्याला वाफ घ्यायची आहे, जेणेकरून कांद्यामध्ये सगळा मसाला जाईल आणि कांदा खायला भाजीमधला अगदी चविष्ट लागेल. तर इथे पाहू शकता तुम्ही छान अगदी खमंग ह्या भाजीचा वास अगदी घरभर सुटला होता. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने माझ्या करून पहा. आवडल्यावर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुमची ही रेसिपी कशी झाली ते. तर छान व्यवस्थित वाफ काढल्यानंतर आपल्याला भरपूर कट केलेली कोथिंबीर घालायची आणि परत छान व्यवस्थित मिक्स करायचे आहे. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. तर तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.